तर पाहू शकता मंडळी, आपण नारायण मेटकरी यांच्या दावणीला असलेली राधा पाहत आहे आणि थंडीसाठी एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने पाहू शकता तुम्ही कसं केलेलं आहे पहा. तरी राधा आहे. तर काय सांगाल, कसं बनवलं ते?
हे आपलं सरक्या पिंडीचं पोत आहे. हे मधनं फाडून आपण एक भाग केला त्याचा आणि मागं पुढं बांधायला आपण दोऱ्या केल्या, दोऱ्या करून बांधलेला आहे. सरक्या पिंडीचं पोत आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, नारायण मेटकरी यांची राधा येणाऱ्या पुढील मैदानासाठी सज्ज आहे. तर काय येत्या दिवसाखाली आपण त्यांची पूर्ण पद्धतशीरपणे मुलाखत घेऊया. तर पाहू शकता. तर प्रदर्शनासाठी नेली होती का नारायण मेटकरी आपण?
हा, नेली होती ना. महूदमध्ये प्रथम क्रमांक आला, परत पुसेगावमध्ये प्रथम क्रमांक आला, गडहिंग्लजला प्रथम क्रमांक आला.
तर पाहू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर प्रकारे बनवलेला आहे. थंडीसाठी एकदम व्यवस्थितपणे आहे. पाहू शकता मागून दोरीने व्यवस्थित बांधलेला आहे. पाहू शकता पुढे बी दोरीचा अतिशय योग्य प्रकारे वापर केलेला आहे.
ह्यानं गुरांना गरमी राहते आणि गुरांना अशी उभारा मिळतो. हे ना माझं एकच सांगणं आहे, खिलार जनावराला थंडीच्या दिवसात हे पोतं टाकलंच पाहिजे.
आणि काय काय जनावरं लय क्वालिटीचे असल्यामुळं, फुल कॅटेगरीचे असल्यामुळं कोशी पडते ती आणि कापड बिघडाय बघतं ना कोशी असल्यामुळं. म्हणजे पांढरं शुभ्र कापड पाहिजे आपल्या कालवडीला आणि जातीवंत गुण एक नंबर दिसली पाहिजे. अशी आपली कालवड कशी कानाला बारीक, शिंग बारीक, परत नागपुडी काळी, पापण्या काळ्या, परत नाक्या खुरं समजा ओकेमध्ये बघून घ्या. मी काय म्हणतो, समध्याने असं एखादी तर गाय दारात पाळली पाहिजे. कालवड असो, गाय असो, समध्याने पाळली पाहिजे. एक एक समध्या घरी एक एक तर पाहिजे.